लाडक्या बहिणींना सरकारचं मोठं गिफ्ट, योजनेबाबत आली मोठी बातमी, मिळणार इतके पैसे. तर ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न हे 2.5 लाखाच्या आत आहे, अशा कुटुंबातील महिलांसाठी सरकारने लाडकी बहीण योजना ही सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना दर महिन्याला 1,500 रुपये दिले जातात. विधानसभा निवडणुकीपूर्वी ही योजना सुरू केली होती. या योजनेचा महायुतीला विधानसभा निवडणुकीत मोठा फायदा झाल्याचं पाहायला मिळेल. दरम्यान राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं वारं वाहत आहे. आधी नगर परिषद आणि आता नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकांची आचारसंहिता आणि त्यानंतर लगेचच निवडणूक आयोगाकडून महानगरपालिका निवडणुकांची घोषणा करण्यात आली होती. त्यामुळे महापालिका निवडणुकीची आचारसंहिता यामुळे या योजनेतील पैशांना ब्रेक लागला होता. तरी देखील सरकारने मध्यंतरी नोव्हेंबरचा हप्ता लाभार्थी महिलांच्या खात्यात वितरित केला. मात्र डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता कधी मिळणार याकडे आता सर्व लाडक्या बहिणींचं लक्ष लागलेलं आहे. दरम्यान सूत्राकडून मिळत असलेल्या माहितीनुसार आता या योजनेतील लाभार्थी महिलांची सक्रात गोड होणार आहे. 4 ते 5 दिवसामध्ये लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारी अशा दोन्ही महिन्याचे पैसे एकत्र मिळण्याची शक्यता आहे. लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात 14 किंवा 15 जानेवारी रोजी 3,000 रुपये जमा होण्याची शक्यता आहे, अशी माहिती समोर येत आहे. मात्र या माहितीला अद्याप सरकारकडून कोणताही अधिकृत दुजोरा मिळालेला नाही. तर आता हे पाहणे गरजेचे ठरणार आहे की मकर संक्रांतीला सरकार लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 3,000 रुपये जमा करते का?